इतिहासाचा मोठा वारसा असल्यामुळे नाविन्यपूर्ण प्रकल्पांना वाव देता येईल, असे प्रतिपादन रवींद्र जोगदंड यांनी स्मार्ट सिटीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पदावर रुजू झाल्यावर बैठकीत केले. जीएसटी विभागाचे उपायुक्त रवींद्र जोगदंड यांनी स्मार्ट सिटी उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून बुधवारी सायंकाळी सौरभ जोशी यांच्याकडून पदभार स्वीकारला. राज्य शासनाद्वारे त्यांची स्मार्ट सिटी उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. यावेळेस मनपा आयुक्त तथा प्रशासक व स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी जी श्रीकांत व स्मार्ट सिटीचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण शिंदे उपस्थित होते. जोगदंड यांना जीएसटी विभागात कर व्यवस्थापनाचा चांगला अनुभव असून त्यांचा अनुभव स्मार्ट सिटीच्या प्रकल्पांना होईल, अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर शहर आणि परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून त्यांना नवीन जबाबदारीसाठी शुभेच्छा दिल्या. स्मार्ट सिटी सीईओ जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली जोगदंड यांनी गुरुवारी सकाळी स्मार्ट सिटी अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन महत्त्वाच्या प्रकल्पांबरोबर माहिती घेतली. यावेळेस कार्बन क्रेडिटच्या शासनाच्या जीआरनुसार कसे क्रेडिट मिळवता येतील ह्यावर त्यांनी चर्चा केली. सोबतच शहराला प्राचीन व मध्यकालीन इतिहासाचा मोठा वारसा लाभलेला असून कसे नाविन्यपूर्ण संकल्पना राबवून पर्यटन मूल्य व शहराचे सौंदर्य वाढवता येईल यावर लक्ष देण्यास जोगदंड यांनी स्मार्ट सिटी टीमला प्रेरित केले व आश्वासनही दिलं की काम करत असताना जेवढं शक्य तेवढं सहकार्य मिळेल. यावेळेस स्मार्ट सिटी शहर बसचे मुख्य चालन व्यवस्थापक संजय सुपेकर, प्रकल्प व्यवस्थापक इम्रान खान, स्नेहा नायर, स्नेहा बक्षी, सहा प्रकल्प व्यवस्थापक किरण आढे, ऋषिकेश इंगळे, सहयोगी प्रकल्प व्यवस्थापक प्रतीक मानवतकर, मीडिया विश्लेषक अर्पिता शरद, लेखा अधिकारी अनिल दत्त कोथळीकर, HR manager Vishnu Lokhande इत्यादी उपस्थित होते.